Welcome to Mahaspardha. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संसद, लोकसभा आणि राज्यसभा याच्यावर आधारित काही प्रश्न पाहणार आहोत, जे की तुमच्या N M M S परीक्षेमध्येच यापूर्वी विचारलेले आहेत आणि त्याचं विश्लेषण सुद्धा करणार आहोत. यापूर्वी आपण संसद या टॉपिकवर काही माहिती पाहिलेली होती, त्याचा व्हिडिओ आपल्या maha spardha scholarship या यूट्यूब चॅनलवर अपलोड आहे, तो तुम्ही पाहू शकता. आता बघा, हा प्रश्न आहे, खालील सभागृह व सदस्य संख्या यांच्यातील अयोग्य जोडी ओळखा, असं दोन हजार सतरा अठराला प्रश्न आलेला आहे. आणि हेच प्रश्न कसे वेगवेगळे, अ, फिरवून विचारले जातात, त्यासाठी तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण करणं खूप महत्त्वाचं आहे. आता बघा, कोणती तरी एक जोडी अयोग्य दिलेली आहे, ती ओळखायची आहे. लोकसभा आणि त्याच्यातील सदस्य हे पाचशे पन्नास असं म्हटलेलं आहे, राज्यसभा दोनशे पन्नास म्हटलेलं आहे, विधानसभा जी महाराष्ट्राची तीनशे अठ्ठ्याऐंशी असं म्हणलंय आणि महाराष्ट्र विधान परिषद सेवन्टी एट अठ्ठ्याहत्तर असं म्हटलेलं आहे. तर यामधील अयोग्य जोडी विचारलेली आहे. तर बघा, लोकसभेमध्ये खऱ्या अर्थानं पाचशे बावन्न सदस्य असतात, परंतु आता दोन सदस्यांचं आरक्षण रद्द केलेलं आहे, म्हणून आता सध्या नवीन आकडेवारीनुसार पाचशे पन्नास इतकीच सदस्य संख्या आहे. ही मॅक्झिमम म्हणजे जास्तीत जास्त लोकसभेमधील खासदार किती असतील तर पाचशे पन्नास असतील, म्हणून हा पर्याय बरोबर आहे, म्हणजे पाचशे पन्नास लोकसभा हे बरोबर आहे. राज्यसभेमध्ये सुद्धा कसं, राज्यसभेमध्ये दोनशे पन्नास सदस्य संख्या ही मॅक्झिमम आहे. दोनशे पन्नास पैकी दोनशे अडोतीस आणि बारा असं ह्याचं विभाजन आहे. तर हे दोनशे अडोतीस हे केंद्र व राज्य शासनाचं प्रतिनिधित्व करतात, तर हे बारा जे असतात ते राष्ट्रपती, अं, राष्ट्रपती जे असतात भारताचे त्यांच्याकडून ते नामनिर्देशित सदस्य असतात, ते सुद्धा खासदारच असतात. आता बघा, महाराष्ट्राची विधानसभा इथं त्यांनी दोनशे, अं, अठ्ठ्याऐंशी द्यायला पाहिजे होतं, तिथं त्यांनी तीनशे अठ्ठ्याऐंशी दिलेलं आहे. तर ही दोनशे अठ्ठ्याऐंशी इतकी आपल्या महाराष्ट्र विधानसभेची सदस्य संख्या आहे. आणि महाराष्ट्र विधान परिषदेचे जे, अ, आमदार असतात ते सेवन्टी एट असतात, म्हणजे हे देखील बरोबर आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, अयोग्य जोडी सांगितली त्यांनी, तर आपलं उत्तर असणार आहे तीन नंबरचा पर्याय, ही आपली अयोग्य जोडी आहे. त्याचबरोबर दुसरा प्रश्न पहा, लोकसभेच्या संदर्भातील खालील विधाने खालील विधाने दिलेली आहेत, चुकीच्या विधानाचा पर्याय क्रमांक ओळखून लिहा. आता हा दोन हजार तेवीस चोवीस ला प्रश्न आलेला आहे. हा लोकसभेच्या बाबतीत प्रश्न विचारलेला आहे. जनतेकडून प्रतिनिधींची थेट निवड होते. दुसरा पर्याय दिलेला आहे, सदस्यांची सदस्य संख्या म्हणजे निश्चित असते, लोकसभेच्या संदर्भात सांगितलेला आहे. सदस्यांचा कार्यकाळ सहा वर्षाचा असतो आणि निवडणुका ठराविक मुदत मुदतीनंतर होतात. तर आता बघा, जे लोकसभेचे खासदार असतात, लोकसभा आणि ही राज्यसभा, लोकसभेचा कार्यकाळ हा पाच वर्षाचा असतो, तर राज्यसभेचा कार्यकाळ हा सहा वर्षाचा असतो. आता लोकसभेची सदस्य संख्या किती सांगितली, पाचशे पन्नास. राज्यसभेची सदस्य संख्या किती आहे, पाचशे दोनशे पन्नास. त्यामध्ये कसं दोनशे अडोतीस आणि बारा.
आता लोकसभा आणि राज्यसभेमधील सदस्यांना काय म्हटलं जातं? खासदारच म्हटलं जातं. मेंबर ऑफ पार्लिमेंट, लोकसभा आणि कोण असेल? राज्यसभा. अशा पद्धतीनं ही लोकसभेचा कार्यकाळ पाच वर्ष, सदस्य संख्या पाचशे पन्नास, राज्यसभेचा कार्यकाळ सहा वर्ष, म्हणजे राज्यसभेतील सदस्यांचा कार्यकाळ सहा वर्ष आहे. तसं तर राज्यसभा हे सभागृह विसर्जित न होणारं सभागृह आहे. कायमस्वरूपी सभागृह देखील राज्यसभेला म्हटलं जातं. आता बघा, जे लोकसभेमधील खासदार असतात ते थेट जनतेकडून निवडले जातात, तर राज्यसभेमधील जे खासदार असतात ते इतर खासदार, आमदार यांच्यातून मतदान घेऊन निवडले जातात. त्यामुळं इथं जो दिलेला आहे पर्याय क्रमांक एक लोकसभेच्या बाबतीत जनतेकडून प्रतिनिधींची थेट निवड, तर हे उत्तर अगदी बरोबर आहे. परंतु आपल्याला काय सांगितलंय, चुकीचं विधान ओळखायचं आहे. सदस्यांची संख्या निश्चित असते, तर सदस्यांची संख्या किती? पाचशे पन्नास, आधी पाचशे बावन्न होती, म्हणजेच ती निश्चित आहे, त्यामध्ये कोणता बदल होत नाही, म्हणून हा देखील पर्याय बरोबर आहे. त्याचबरोबर सदस्यांचा कार्यकाळ सहा वर्षाचा असतो असं म्हटलंय, परंतु आपल्याकडे राज्यसभेचा जो सदस्यांचा कार्यकाळ आहे तो सहा वर्षाचा असतो, म्हणून हे वाक्य चुकीचं आहे. आणि निवडणूक ठराविक मुदतीनंतर होतात, म्हणजेच निवडणुका ह्या प्रत्येक पाच वर्षानंतर घेतल्या जातात, परंतु जर वेळेवर निवडणुका नाही झाल्या तर त्याला संसद किंवा राष्ट्रपती यांच्याकडून मुदतवाढ दिली जाते. तर अशा पद्धतीनं हे सुद्धा वाक्य जे बरोबर आहे, आपलं उत्तर काय असणार आहे, तर तीन नंबरचं उत्तर हे आपलं असणार आहे, कारण आपल्याला चुकीचं विधान ओळखायला सांगितलेलं होतं. त्याचबरोबर बघा, राज्यसभेच्या सदस्याची किमान वयाची अट वर्ष असते. आता आपल्याला माहित आहे की लोकसभा आणि राज्यसभा यामध्ये सदस्य होण्यासाठी वयोमर्यादा इथं लोकसभेसाठी पंचवीस आहे आणि राज्यसभेसाठी तीस वर्ष आहे. आता इथं बघा, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्हाला की पंचवीस वर्ष आहे म्हणजेच कनिष्ठ आहे, म्हणून आपल्याला लोकसभा या सभागृहाला कनिष्ठ सभागृह असं म्हणतात. आणि वर वय वर्ष तीस वर्ष आहे म्हणून याला आपण काय म्हणू, वरिष्ठ म्हणू. इथं सगळे वरिष्ठ लोक जातात राज्यसभेवर, म्हणून याला वरिष्ठ सभागृह देखील म्हणतात. लोकसभेला प्रथम सभागृह देखील म्हटलं जातं, कारण थेट जनतेकडून निवडून जातात, म्हणून थेट प्रथम पहिल्यांदा जनतेकडून अशा पद्धतीनं हे लोकसभेला प्रथम सभागृह देखील म्हणतात आणि राज्यसभेला द्वितीय सभागृह असं म्हटलं जातं. मग आता आपल्याला प्रश्न काय विचारलाय, राज्यसभे सभेच्या सदस्याची किमान वयाची अट किती वर्ष असते, तर त्याचं उत्तर असेल काय आपलं तीस वर्ष. आणि हा प्रश्न दोन हजार सतरा अठरा या सालात आलेला होता. त्याच पद्धतीनं प्रश्न बघा, इथं त्यांनी लोकसभेचा प्रश्न असा शब्द नमूद करून तुम्हाला प्रश्न विचारू शकतात. मग त्याचं उत्तर काय येणार? पंचवीस वर्ष येणार. त्याचबरोबर काय येणार? प्रश्न असे विचारले जाऊ शकतात की मतदान करण्यासाठी किती वयोमर्यादा आहे, कमीत कमी किती वय असल्यानंतर तुम्हाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे, तर अठरा दिलेला आहे. त्याचबरोबर बघा एकवीस वर्षासाठी कोणाला असती, तर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडणुका लढवण्यासाठी तुम्हाला एकवीस वर्षाची वयोमर्यादा दिलेली असते. आमदार असेल, खासदार असेल तर ती पंचवीस पासून सुरू होते पुढं. तर अशा पद्धतीनं तुम्हाला यावर आधारित प्रश्न येत असतात. ते तुम्ही व्यवस्थित ॲनालिसिस केल्यानंतर तुमचे पुढच्या वर्षी किंवा या वर्षी तुम्ही अभ्यास करत असाल त्या वर्षी तुम्हाला कशा पद्धतीनं प्रश्न येणार आहेत ते तुम्हाला लगेच कळून जातं. आता बघा हे जे वेगवेगळे अयोग्य जोड्या वगैरे असं प्रश्न विचारलेला आहे, पुढच्या वेळेस काय करतील, हे सगळे आकडे चुकीचे देतील आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी बरोबर देतील आणि म्हणतील इथं योग्य जोडी ओळखा. तर आपल्याला हेच प्रश्न आहेत, फक्त ते ॲनालिसिस करून व्यवस्थितरित्या अभ्यास केल्यानंतर परीक्षेमध्ये योग्य गुण मिळवता येतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या महास्पर्धा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, विद्यार्थी मित्रांना आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. Thanks for watching Mahaspardha.